छत्रपती संभाजीनगरमधील भुयारी मार्ग असलेल्या शिवाजीनगर अंडरपास मार्ग घसरगुंडी बनला असून उतारावरून येणाऱ्या दुचाकी थेट चिखलात घसरत पडत पडत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. यानं त्या कारणावरून शिवाजीनगर अंडरपास हा चर्चेचा विषय बनलाय तर नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे.
छत्रपती संभाजीनगर शहरातील शिवाजीनगर भुयारी मार्ग हा सुरुवातीपासूनच वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. सुरुवातीला या भुयारी मार्गात पहिल्याच पावसात पाणी साचलं, त्यामुळे पूर्णपणे वाहतूक ठप्प झाली. त्यानंतर महानगरपालिकेने हा रस्ता बंद ठेवत त्यावरती पत्र्याचं शेड बसवलं, त्यामुळे मोठ्या प्रमाणात धूळ त्या ठिकाणी साचली. त्यात पाऊस पडला की पाणी खाली येऊन ते रस्ते संपूर्ण चिखलमय झाले. रहदारी करणारी वाहने हे त्या ठिकाणी घसरू लागले, त्यामुळे हा भुयारी मार्ग आता घसरगुंडी बनलाय. या ठिकाणी आतापर्यंत 30 दुचाकी घसरल्याची माहिती प्रत्यक्षदर्शींनी दिली आहे. तसेच शिवाजीनगर भुयारी मार्गाच्या स्लॅबची गळती लागल्याने पाणी तुंबत आहे. याबरोबरच तेथे मोठ्या प्रमाणात चिखल झालाय. देवळाई चौकाकडे येण्या जाण्यासाठी हा मार्ग उताराचा झालाय. रस्त्यावरून येताना दुचाकी थेट चिखलात घसरून पडतायत. परिसरातील नागरिकांनी दुचाकी चालकांना सतर्क केल्याने काही अपघात त्या ठिकाणी टाळले. याना त्या कारणावरून शिवाजीनगर अंडरपास हा चर्चेचा विषय बनलाय तर नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. धन्यवाद.